ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत. अहमदाबाद अपघाताला 24 तास पूर्ण झालेत. गेल्या 24 तासात घटनास्थळावरून सगळे मृतदेह ढिगाऱ्यातून बाहेर काढण्यात आलेत. तसंच घटनास्थळावरून विमानाच्या अवशेषातून महत्त्वपूर्ण पुरावे हस्तगत करण्यात आलेत. घटनास्थळावरून black box आणि dvr हस्तगत करण्यात आलाय. तसंच dgca आणि air इंडियाचा तपास पथक अपघाताच्या कारणांचा सध्या कसून तपास करत आहे. वेदांत नेब आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. वेदांत, 24 तास झालेले आहेत या अपघाताला. काही क्षणात होत्याचं नव्हतं या अपघातामुळे झालं. आता 24 तासानंतर घटनास्थळावर काय परिस्थिती आहे, काय काय घडलंय गेल्या 24 तासांमध्ये?
प्रज्ञा, हीच वेळ होती 1:29 विमानाने उड्डाण घेतलं आणि विमानाने उड्डाण घेतल्यानंतर 15-20 सेकंदामध्ये याच bj medical हॉस्टेलच्या या ही जी बिल्डिंग बघतोय त्या इथे जाऊन हे विमान आदळलं, कोसळलं आणि अजूनही आपण बघतोय समोरचा जो भाग आहे विमानाचा तो भाग अजूनही बाहेर काढण्यास यश आलेलं नाहीये. बाकी जो ढिगारा आहे तो बाजूला केलेला आहे. जे मृतदेह होते किंवा जे जखमी होते त्यांना बाहेर काढलंय. रेस्क्यू काम जे आहे ते जवळपास म्हणजे साधारणपणे 90-95% पूर्ण झालेलं आहे. आणि शिवाय आता आपण ज्या बघतोय विविध तपास यंत्रणा असतील, त्याशिवाय NDRF ची टीम असेल, त्या या घटनास्थळी आहेत आणि जे काही मिळतंय किंवा जे काही पुरावे मिळत आहेत त्याचा तिथे प्रयत्न केला जातोय की ते पुरावे लवकरात लवकर काही आपल्याला या सगळ्यामध्ये म्हणजे बिघाड नेमका काय झाला होता हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. हे विमान का कोसळलं ही कारणं समजली नाहीये. black box मिळाला असल्याची माहिती आहे आणि त्यामुळेच cockpit voice recorder मध्ये नेमकं काय आहे हे समजेल. त्याशिवाय flight data recorder हे जे दोन महत्वाचे आहेत त्यामध्ये नेमकं काय आहे, काय झालं होतं जेणेकरून हा अपघात झाला याची कारणं अधिकृतरित्या समोर आलेली नाहीयेत. त्यामुळे यंत्रणा तपास करतायत. NDRF ची टीम सुद्धा आहे जी प्रयत्न करते की हा जो आतमध्ये घुसलेला जो भाग आहे या भिंतीच्या तो बाजूला विमानाचा करण्याचं कार्य केलं जात आहे. छोटे छोटे पार्ट्स जे आहेत ते खाली टाकले जात आहेत जेणेकरून हे त्या भिंतीमधनं किंवा ती इमारत जी आपण बघतोय त्या वरच्या बाजूला हे विमान कोसळलं होतं तो पार्ट आता बाजूला करण्याचं काम केलं जात आहे. 24 तास उलटून गेलेले आहेत आणि आपण जर बघितलं तर इथनं सरदार वल्लभभाई पटेल विमानतळ ते हा बीजे मेडिकल हॉस्टेलचा जो भाग आहे तो 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे. म्हणजे उड्डाण घेतल्यानंतर अगदी 15 ते 20 सेकंदामध्ये हे विमान वरच्या दिशेला झेपावतं आणि काल अगदी 15-20 सेकंदामध्ये नेमकं काय बिघाड झाला जेणेकरून हे विमान अशा पद्धतीने कोसळलं. कारण इथे आपण सकाळी काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की झाडाला लागून थेट ते विमान तिथे गेलं आणि त्यामुळे तो पार्ट आता जो भाग आहे विमानाचा तो काढण्याचं काम सुरू आहे. तर दुसरीकडे DGCA ची टीम असेल, त्याशिवाय एरोप्लेन ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो यांची टीम असेल, हे वेगवेगळ्या पद्धतीने तपास करतायत. काही गोष्टी मिळतात का, कारण black box मिळाल्याची माहिती आहे, कारण इतर काही गोष्टी मिळतात का, काही पुरावे मिळतात का, या सगळ्याची माहिती या सर्व यंत्रणांकडून केली जाते. फायर ब्रिगेड, अग्निशमन दलाचे काही अधिकारी सुद्धा आहेत, NDRF ची टीम आहे आणि पूर्णपणे हा जो ढिगारा, जो खालचा ढिगारा पूर्ण जरी काढलेला असला तरी वरती जो ढिगारा आहे तो सुद्धा पूर्णपणे साफ करण्याचं काम या सर्व यंत्रणांकडून केलं जातंय आणि शर्थीचे प्रयत्न केले जातात की लवकरात लवकर हे काम पूर्ण व्हावं. प्रज्ञा,
वेदांत, खरंय, युद्ध पातळीवरती सध्या हे पूर्ण काम तडीस नेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आपण मृतांबद्दल, मृतांच्या नातेवाईकांबद्दल, जखमींबद्दल बोलतोय, पण ज्या बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवरती हे विमान कोसळलं त्या बीजे मेडिकल कॉलेजमध्ये सध्या काय परिस्थिती आहे, त्या विद्यार्थ्यांमध्ये काय भावना आहेत, काही संवाद साधू शकल्यास त्यांच्याशी काही अपडेट्स आहेत त्या संदर्भात?
आपण काही निवासी डॉक्टरांना विचारलं की नेमकं याच वेळी म्हणजे 24 तास उलटून गेलेले आहेत, यावेळी नेमकं काय झालं होतं. दुपारची वेळ होती, साधारणपणे 1:30 वाजला होता आणि 1:30 वाजता याच ही जी आपण इमारत बघतोय त्याच्या वरच्या फ्लोअरवर याच हॉस्टेलची मेस आहे आणि मेसमध्ये हे सर्व विद्यार्थी जेवणासाठी आले होते. त्याच वेळी हे विमान जाऊन कोसळलं आणि त्यामध्ये आपण बघितलं काही जण मृत आहेत तर काही जण जखमी आहेत. जखमींची भेट सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, गृहमंत्री अमित शाह असतील त्यांनी घेतली आणि त्यांच्यावर उपचार सिव्हिल रुग्णालयामध्ये सुरू आहेत. त्यामुळे खरं तर हे फक्त जेवणासाठी आले होते आणि ह्याच जेवणासाठी आलेलं असताना हे विमान कोसळलं. म्हणजे एकीकडे 241च्या जवळपास हे प्रवासी यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. शिवाय त्याच वेळी या ठिकाणी जे रेसिडेंट डॉक्टर होते त्यांचा सुद्धा मृत्यू झालेला आहे. तर काही जे निवासी डॉक्टर्स आहेत त्यांच्यावर उपचार हे सिव्हिल रुग्णालयात चालू आहे. त्यामुळे जखमींनी सुद्धा सांगितलं की अचानकपणे जेव्हा हे विमान कोसळलं तेव्हा एक भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. अगदी खालच्या बाजूला म्हणजे या पलीकडे इथनं दिसत नाहीये पण याच इमारतीच्या पाठीमागच्या बाजूला एक चहाचा ठेला होता, चहाचं दुकान होतं आणि याच विमानाचा काही भाग त्या चहाच्या दुकानावर पडला आणि त्यामध्ये एका 15 वर्षीय मुलाचा सुद्धा मृत्यू झाला हे आपण बघितलं. त्यामुळे एक अचानक सगळं झाल्यामुळे एक भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. आता मात्र नातेवाईकांना मदत पूर्णपणे प्रशासनाकडून केली जाते. DNA ज्या टेस्ट आहेत त्या केल्या जात आहेत.
बरोबर आहे वेदांत, ज्यामुळे या अपघातामध्ये ज्यांचा मृत्यू झालाय त्यांच्या नातेवाईकांसाठी आणि जे अगदी थोडक्यात बचावले, या मृत्यूला त्यांनी अगदी थोडक्यात चकवा दिला, त्या सगळ्यांसाठीच आयुष्यभरासाठी ही खूप मोठी खोल जखम आहे. हा अपघात म्हणजे ती भरून यायला खूप जास्त काळ जावा लागेल. वेदांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान गेल्या